नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे भावाच्या घराची वास्तुशांती. तर इथं स्वयंपाकाची तयारी आहे. तर आज स्वयंपाक न दाखवता मी तुम्हाला वास्तुशांतीचा व्हिडिओ छोटासा शेअर करणार आहे. तर इथं पुलाव व्हेजिटेबल भाजी बनवलेली आहे. इकडे पुलाव बनवलेला आहे आणि इथं डाळ तडका बनवलेला आहे. आणि आता इथं कांदे भाजीची तयारी चालू आहे. हे तेल कडतंय, इकडे बेसन पीठ आणि इकडे थंडगार असा मठ्ठा बनवलेला आहे. किती छान प्रकारे मठ्ठा बनलेला आहे. आणि इकडे रेडीमेड जिलेबी आणलेली आहे. अशा प्रकारे सगळा स्वयंपाक सुरू आहे. आणि पालक त्या कांद्यामध्ये टाकण्यासाठी, म्हणजे कांद्याची भजी आणि पालक भजी मिक्स भजी करणार आहेत. आणि ह्या आमच्या मामी पालक चिरत आहेत.
आमच्या दोघींचा आमच्या दोघींचा
तिकडे आमची अश्विनी बहिणीची मुलगी आणि इकडे बहीण आणि ही माझी मुलगी
आम्ही आम्ही
आणि ही एक माझ्या बहिणीची मुलगी आणि ही नात देवी आणि आणि हा आमचा राहुल, मोठ्या बहिणीचा मुलगा. नमस्कार. हा,
देव तू पुढे जाऊन welcome.
आणि आता तुम्हाला घर दाखवते.
अरे तिला चढू
इथं अशा दोन कुंड्या ठेवलेल्या आहेत. हा असा ओठा केलेला आहे. इथं छानशी अशी रांगोळी काढली मुलांनी, काही पुसली. आणि इथं छानपैकी असं फुल लावलेलं आहे गुलाबाचं. इकडे एक आहे. आता आतमध्ये एंट्री करूया. हा आहे हॉल
भाऊ दाखव की भाऊ. ए इकडे इकडे.
आणि हा आमचा भाऊ, तिघी बहिणी आणि हा एकटा भाऊ. आणि हा हॉल झाला की इथे एक बेडरूम आहे. हा ड्रेसिंग टेबल आमच्या बहिणीच्या मुलीने गिफ्ट केला. आणि इकडे बेड आहे, तो मी गिफ्ट केलाय. आणि इकडे पाहुणे आलेले आहेत. आणि हा एका बहिणीने गिफ्ट केलाय, छोट्या बहिणीने, होम थिएटर. आणि हा दुसरा एक बेडरूम.
दोन बेडरूम आहेत, छोटे छोटे नाही, अगदी छानपैकी असे मोठे मोठे बेडरूम बांधलेले आहेत. आणि इकडून किचन. इकडे एका बहिणीने फ्रीज दिला, आमच्या मोठ्या बहिणीने. हा इकडे देव्हारा, पूजा अजून करायची आहे. आणि इकडे दूध उत्तू घालवायचं चाललंय. इकडे बहिणीची मोठी मुलगी दूध उत्तू घालवते, तिची मुलगी आणि तिची फ्रेंड. आणि इथे ओम केलाय.
चला बाहेर निघा.
आणि इकडे अशी कपाटं केलेली भांड्यांसाठी.
राहिलं पाहिजे.
साहेबाला.